घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला वडाच्या झाडाचा एक तांत्रिक उपाय असा सांगणार आहे की तुमच्या समाजामध्ये काही काम अडकलेले आहेत आणि समाजामधून काही काम करून घ्यायचं आहे आणि तुमच्यावर काही संकट आलेलं आहे, एखादा घरातून माणूस रागावून गेलेला आहे, असे उपाय आहे की वडाच्या झाडापासून तोडगा म्हणा, अगर तांत्रिक माहिती म्हणा, काही म्हणू शकता तुम्ही, अशी माहिती आहे मित्रांनो. तर ही आपण पहिलं करून बघितलेली आहे. मागं गेल्या वर्षी एक जणाचा उपाय असाच होता. तर आज आपण हे अशी माहिती सांगणार आहे की तुमच्या मान सन्मान समाजामध्ये विनाकारण एखाद्याचं भांडण होतं आहे, कुठले कोर्ट कचेरीचे काम आहेत, कुठल्या कामाला गेल्यावर काम होत नाही, एखाद्या नोकरीला गेलं, पोलीस भरतीला गेलं, कुठं कशा कामाला गेलं, कशाला गेलं तर त्या ठिकाणी येऊन तुम्हाला त्या कामाहून अपयश येणार नाही. तुमचं यश आणि तुमची उत्सुकता तुमचं काम घेऊनच येणार. तर असा उपाय आहे मित्रांनो. फक्त तरी उपाय असा आहे, फक्त करदुडा काळाचा दोरा असतो, ती दोरा फक्त हातात बांधायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही. दोरा फक्त तुमच्या हातात बांधायचा आहे आणि ती दोरा तुमची सर्व तुमची मनोकामना पूर्ण करणार आहे. एवढं छोटा उपाय आहे तरी एवढं उजव्या हातात गडीने बांधायचा आहे, लेडीजने डाव्या हातात बांधायचा आहे. फक्त काळा दोरा कसा बांधायचा आणि वडाच्या झाडाची कशी पूजा करायची मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. कृपया ध्यान देऊन ऐका. आता काय करायचं, रविवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी वडाच्या झाडाकडे जायचे. वडाच्या झाडाकडे गेल्यानंतर तुमचं वडाचं झाड जेवढं मोठं असेल तेवढं काळा दोरा घेऊन जायचे. आपला करदुड्याचा जे मोठा दोरा असतो धागा, ती मोठा धागा घेऊन जायचे आणि वडाच्या झाडाला आधी पूजा करायची. पूजा केल्यानंतर पूजा कशी करायची, 1.25 मूठ तांदूळ, 11 तुळशीचे पानं, एक लाल सुपारी आणि 1.25 रुपया आणि पूजापाठ करून त्याला पाणी घालायचं आणि हळद, आपली जी खायची हळद असते त्या खायच्या हळदीमध्ये सुगंधी अत्तर टाकायचे. सुगंधी अत्तर हळद एकत्र करून वडाच्या झाडावर 5 टिकले द्यायचेत. आणि जी तुम्ही वडाच्या झाडाला जी दोरा बांधणार आहे ती दोरा तुम्हाला अत्तरमध्ये भिजवून घ्यायचं आहे. अत्तर जरा थोडी जास्त घेऊन जायचे, दोरा भिजवून तुमची काय जी मनोकामना आहे काम करायचे ते वडाच्या झाडाला दोरा एक 5 आडे बांधून द्यायचेत. 5 आडे बांधून तुम्हाला एक हाताला बांधायपुरता दोरा असा शिल्लक सोडायचा खाली, असा की तुमच्या हाताला जेवढा बांधायचा तेवढा एक दोघा तिघाले असा दोरा खाली तिथं शिल्लक सोडायचा आहे, जेणेकरून आपण दुसऱ्या रोजी सोमवारी गेल्यावरती दोरा आपल्याला काढून आणायचा आहे.
रविवारी सगळी पूजा तुमची झाल्यानंतर तुम्हाला परत सोमवारी जायचं आहे आणि वडाच्या झाडाला सांगायचे, आम्ही काल तुम्हाला आमंत्रण दिलं होतं, अशा अशा कामासाठी आम्ही तुम्हाला नेणार आहेत, तुमचे दैवशक्ती संघ आता आमच्या संघात चला आणि आमचं कार्य पूर्ण करा. असे वडाच्या झाडाला जाऊन 5 अगरबत्त्या लावून थोडी आपण दुसऱ्या रोजी परत थोडीशी पूजा करून वडाच्या झाडाचं काय करायचं मित्रांनो, त्याचे या पारुंब्या असतात कवळ्या बारीक मोठ्या, अशा हातात धरायच्या, अशा हातात धरायच्या आणि असा एक झटका द्यायचा. एका झटकेमध्ये त्याच्या जी मुळे आहेत ती मुळे आपल्या तुटून आल्या पाहिजेत, पण एका झटक्यात तुटून आल्या पाहिजेत. जेवढ्या येतील तेवढ्या घेऊन यायचे आणि ती लगेच लाल कपड्यात गुंडाळून ठेवायच्या, जमिनीवर कुठे टेकायचे नाहीत. तुमची गाडी असेल, बाईक असेल त्याच्यात ठेवायच्या, खिशात ठेवायच्या. आणि जी आपण जी वडाच्या झाडाला जी द्वारा बांधलेला आहे ही द्वारा तुम्हाला इथून कापून घेऊन यायचं आहे. जे आपण रविवारी द्वारा बांधलेला आहे ही द्वारा घेऊन यायचं. घरी आल्यानंतर पाटावरती मुळ्या ठेवायच्या, एक लाल वस्त्र घ्यायचं आहे, लाल वस्त्रात आणि ही द्वारा ह्याचं एकत्र शिवून घ्या. आणि सोमवारच्या दिवशी सकाळी पूजापाठ करून तुमच्या ती एका दंडावर बांधा, मनगटावर बांधा, फक्त हाताला बांधायचे मित्रांनो, गळ्यात घालायचे नाही. दंडाला किंवा मनगटावर बांधू शकतात तुम्ही, फक्त उजव्या आणि डाव्या असं करायचं. दुसरी गोष्ट मित्रांनो, घरातून जनावर चुकून गेलेलं आहे, शेळी चुकून गेली, गाढव चुकून गेले, असं जर चुकून गेलेलं आहे मग काही जर असलं तर वडाच्या झाडाचंच काय करायचं, ज्या दिवशी गेलं त्या दिवशी <clears throat> वडाच्या झाडाची पूजा करायची आणि त्याची जी फांदी असते, अशा मुळ्या असतात, त्या मुळ्याला काय करायचं, अत्तर टाकायचं आणि त्याला 3 गाठी द्यायच्या आणि त्या वडाच्या झाडाला इनवणी करायची. हे वटवृक्ष जसं तुमच्या जटा वाढलेल्या आहेत तसं आमची जी गेलेली वस्तू ती परत महागारी येऊ द्या असं बोलायचं आणि त्याला 3 गाठी द्यायच्या फक्त. तुमचं अवघं 3 दिवसापासून तुमचं कार्य चालू होतं. आणि गेलेलं जनावर असेल, माणूस असेल, चुकून गेलेला असेल, अगर कोणीकडे काही किडनॅप केलं असेल, बांधून टाकलं असेल, तिथून सुटल्या सुटल्या ते आपल्या घराचा रस्ता धरतं मित्रांनो. ही तोडगा मी एक जणाला सांगितलेला आहे, दोघा तिघाले, एकदम चांगल्या प्रकारे काम करतो. म्हणून ही एक तोडगा आहे वडाच्या झाडाचा. तर त्याच्या पाय जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.